नमस्कार मंडळी, पांढरी पांडे मॅडम नेहमीप्रमाणे तुमच्यासमोर काहीतरी घेऊन येत आहेत आणि आता मात्र मी ठरवले की शिक्षकी पेशामध्ये तुम्हाला जे काही सांगितलं असेल अभ्यासाव्यतिरिक्त, त्याप्रमाणे आपल्या संस्कृतीचं जे मूलाधार आहे, आपले गुरुवर्य, आपले आदी गुरु व्यास, त्यांच्या रचित काही रचना किंवा भगवद्गीता, अशा कितीतरी प्राचीन वाङ्मय आहे, पौराणिक वाङ्मय आहे की ज्याच्यामध्ये अनेक नीतिप्रद आणि बोधकथा आहेत. पण आज मात्र मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे संतांच्या कथा, ज्या तुमच्या मुलांना ऐकायला आवडतील. मला आशा आहे की तुमच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये थोडासा वेळ तुम्ही सुद्धा काढाल या ऐकायला. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे एक तीर्थ कपिलाधार या गावाची एक गोष्ट. नाशिक जिल्ह्यामध्ये एक छोटंसं खेडं होतं ज्याचं नाव आहे कपिलाधर. या कपिलाधराला ज्ञानेश्वर महाराज, नामदेव, गोरोबा, सावतामाळी यासारख्या संतांचे पाय लागलेत असं अजूनही त्या गावाचे लोक अभिमानाने सांगतात. आता संत कोण होते? आपल्या संस्कृतीमध्ये पूर्वापार संत महोदय असे होते की ज्यांना संसारिक मार्गापेक्षा ईश्वर चिंतन आणि अध्यात्म हे जास्त खुणवायचं. संत प्रसिद्ध त्यांनी दाखवलेल्या चमत्कारांसाठी आहेत आणि त्या चमत्कारांचे आज सुद्धा पारायण केले जातात, त्याची आठवण केली जाते. त्या संतांचे जन्मदिवस, प्रगट दिन खूप उत्साहाने आपण साजरे करतो. तर संतांची ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरीची तर पारायणं आपल्याला माहिती आहेत की कितीतरी दाखले आहेत त्यामध्ये आणि आपण आवडीने ती ऐकत असतो, वाचतो कधीतरी वेळ मिळाला तसा. वर्तकनगर माध्यमिक विद्यालयामध्ये जे विद्यार्थी शिकले त्यांना त्या विद्यालयाचं आकर्षण एक असंही होतं की भगवद्गीतेचा एक अध्याय बारावा किंवा चौदावा मुखोद्गत करून घेतला जायचा. अगदी जेव्हा पहिला नैतिकतेचा पाठ नव्हता, परिपाठ नव्हता तेव्हा सुद्धा. तर आज तुम्हाला ही जी गोष्ट घेऊन येत आहेत ती ज्यावेळी संत ज्ञानेश्वर आणि त्यांची इतर संत मंडळी, मित्रमंडळी जेव्हा कपिलाधारला गेली त्यावेळी झालेली एक छोटीशी घटना तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्यातनं अनेक बोध, त्यावेळच्या संस्कृती कशी होती, गावांमधलं चलन कसं होतं याच्यावर प्रकाश टाकेल. तर ज्ञानेश्वर महाराजांना एकदा स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये सर्व तीर्थक्षेत्र आली आणि ती म्हणाली की हे काय ज्ञानदेवा, आपण ज्ञानेश्वरी लिहिली, सर्व जनांना अध्यात्माचा मार्ग दाखवला. पण इथून आता तुमचं काम पूर्ण झालं असं तुम्हाला वाटतं, पण फक्त इथल्याच लोकांना तुमचं दर्शन होतं, इथल्याच लोकांना तुमची वाणी ऐकायला मिळते आणि आम्ही जी तीर्थक्षेत्र आहोत इथली जे जे काही भाविक आहेत त्यांना तुमचं काहीच अनुभवायला येत नाही. तर तुम्ही आमच्या तीर्थक्षेत्राला सुद्धा तुमचे पाय लावले पाहिजे बरं. ज्ञानेश्वरांना सकाळी जाग आली. ज्ञानेश्वरांनी आपले जे मित्रमंडळ होतं त्याच्यामध्ये सोपान सोपानदेव होते, तर ते स्वप्न आपल्या गुरूंना सांगावं असं त्यांना वाटलं. तर ते पहिल्यांदा आपले गुरु निवृत्तीनाथांकडे गेले आणि त्यांनी आपलं स्वप्न सांगितलं. तर निवृत्तीनाथांनी हसले आणि म्हणाले की तुला स्वप्न पडलं मग ते खरं असेल, पण सृष्टीतल्या वृक्षवल्ली, दगड धोंडे सगळ्यांना सत्संगाची आस असते. तीर्थांना बळ देण्याचं काम आपल्या अंगी आहे की नाही माहीत नाही. तीर्थयात्रा तुझ्या या निमित्ताने, तुझ्या स्वप्नाच्या निमित्ताने आपल्याला तीर्थयात्रा घडेल, लोकांना बघता येईल, लोकांना काही सांगता येईल आणि आपण ना सोबत नामदेवला घेऊया, कारण त्यांच्या त्याच्या इतका सुंदर कीर्तनकार दुसरा कुणी नाही आणि त्यामुळे लोकांना जास्त छान वाटेल. तर तू पहिले नामदेव महाराजांना बोल. तर ज्ञानोबारायांना आवडलं निवृत्तीनाथांचं म्हणणं. ते लगेच, आता मुक्ताई तर काय आपले भाऊ म्हणतील ते हो, तर लगेच ते गेले, नामदेवा आम्ही सगळी भावंड तीर्थयात्रेला जातोय, तू आमच्यासोबत येतोस? आता ज्ञानोबा रायांना काय उत्तर द्यावं नामदेवांना कळेना. त्यांची ती चारही भावंड अतिप्रिय होती, पण त्याच्याही पेक्षा सर्व प्रिय म्हणजे पंढरपूरचं ते सावळं दैवत, कटीवर हात ठेवलेलं. त्याच्या दर्शना वाचून, त्याच्या चिंतना वाचून ते काय राहू शकत होते? तर ते म्हणाले की माझा देव इथेच आहे, तुम्ही जा पाहिजे तर. तर ज्ञानोबारायांनी खूप विनवणी केली की समजूत पण काढली की पांडुरंगानी तुम्हाला बोलवलंय की तुम्हाला सांगितलंय, असं का नाही समजत तुम्ही? त्या दिवशी ज्ञानोबा झो त्या दिवशी सोपानदेव झोपले आणि पांडुरंगानी त्यांना असं दृष्टांत दिला आणि सांगितलं. म्हणजे काय की त्यांच्या अंतर्मनाने त्यांना सांगितलं की अरे हो, जा कर ना तीर्थयात्रा. इतर तीर्थक्षेत्री जे भाविक आहेत त्यांना सुद्धा तुझ्या रसाळ वाणीचा आणि तुझ्या सत्संग सत्संगतीचा जे काही तू सत्संग सांगतो त्याचा अनुभव येऊ दे. मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरती सोपानदेव म्हणाले की ठीक आहे, जाऊया आपण. आता ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपानदेव हे सगळे संत त्यांच्या बरोबर त्या संतांचं एक असतं की जसं मधाकडे मधुमक्षिका आकर्षित होते आणि ती मध गोळा करते, त्याप्रमाणे संतांच्या भोवती सत्संग ज्यांना खूप आवड आहे सत्संगाची, जे असे लोक पण त्यांच्या भोवती असतात. तर जसं या संतांनी सांगितलं की आम्ही तीर्थाटनाला चाललो, त्याबरोबर त्यांच्याबरोबर पाच पंचवीस पन्नास लोक, शंभर लोकांचा समुदाय जमा झाला. महाराज आम्ही पण येतो. ठीक आहे चला. पदयात्रा करत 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 तीर्थक्षेत्र एक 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 तीर्थक्षेत्र करत करत नाशिककडे मंडळी निघाली. नाशिक त्र्यंबकेश्वर सर्वात मोठं तीर्थक्षेत्र तेव्हाही मानलं जायचं, गोदावरी काठी. तर कपिलाधार नावाच्या गावामध्ये त्यांचा मुक्काम झाला. तर या कपिलाधार गावामध्ये श्रोते जमा झाले. लगेच संत मंडळी आली म्हटल्याबरोबर धावत आले श्रोते, पाया पडले. लगेच त्यांनी पण भक्तिरसामध्ये त्यांना चिंब करून टाकले. त्यांचं कीर्तन सगळ्या गावकऱ्यांनी ऐकलं. आगमनाची वार्ता ऐकल्याबरोबर गावकरी जमा झाले. आता हे संत जगत कसे त्यावेळी? ते काय स्वयंपाक करत असत स्वतःच्या पुरता, पण त्यांच्याजवळ ना पैसे, पैशाचा मोह नाही त्यांना, कशाचं जेवायला मिळालं तर मिळालं, नाही तर उपाशी झोपलं. पण असं होत नसे. त्या काळाची समाज रचनाच अशी होती की तुम्ही दान करा, तुमच्या मिळालेल्या संपत्तीतला तुमच्याजवळ जे काही असेल त्याच्यातला काही भाग तुम्ही द्या आणि सत्संग करा. तर संतांना देणं म्हणजे मोठं पुण्य. तुमच्या अडीअडचणीला म्हणजे जेव्हा तुमच्यावर वाईट परिस्थिती येते तेव्हा ते पुण्य कामी पडतं, अशी त्या काळच्या लोकांची समजूत होती. तर त्या गावामध्ये एक भटजी राहत होते आणि त्या भटजींचं एकच काम की ते भिक्षुकी करायचे. तर पण भटजी भिक्षुकी करत म्हणजे काय करत? तर जुन्या काळांमध्ये जेव्हा जमीन जमीनदार वतनदार असे श्रीमंत जे लोक असत तर त्यांच्या घरी पण देव राहत असत. तर ते भटजी देव दररोज घरी जाऊन त्यांच्या देवांची पूजा करायची, छान सुवासिक फुलांनी त्यांची आरती करायची, हे सगळं काम भटजीचं राहत असे. आणि त्या बदल्यात भटजीला एक मोबदला मिळत असे. किंवा गावागावांमध्ये लोकांच्या घरी पूजा होत असत तेव्हा भटजीला बोलवलं जात असे, तेव्हा भटजीला दान दिलं जात असे. अजून एक समाजरचना अशी होती की एखादा सण आला, काय आला की, किंवा हे असेल सर्व सर्व पित्री असेल किंवा पितृ पंधरवाडा असेल, त्यावेळी संतांना आपण काहीतरी द्यावं, भटजीला आपण काहीतरी द्यावं, अशी त्यावेळची प्रथा असे आणि त्यानुसार भटजीचा उदरनिर्वाह चालत असे. प्रत्यक्षात भटजी कमावायला काय नोक आजच्या जमान्यामध्ये नोकऱ्या आहेत, तर भटजीचा चरितार्थ अशाच पद्धतीने चालत असे. तर हे जे संत कमलाकर नावाचे भटजी होते ते भटजी आणि त्यांची बायको शुद्धोमती.
आणि त्यांना एकच छोटंसं मूल होतं पाच सहा वर्षाचं, त्याचं नाव गोपाळ. आता भिक्षुकीची वृत्ती असली तरी भटजी बुवा हे मोठे दिलदार होते. त्या भटजी बुवा गरिबीमध्ये दिलदार माणूस तो काय दिलदार असणार. तर सकाळी स्नान संध्या करायला भटजी त्या जमान्यामध्ये नदीकाठ, नदी जर असेल गावामध्ये तर नदीकाठी जायची आणि न उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं, हा भटजीचा एक दिनक्रम राहत असे. तर तिथेच आंघोळ करायची नदीच्या पाण्यात, सूर्याला अर्घ्य करायचं, सूर्याची नावं घ्यायची जी माहिती आहे, ओम भास्कराय नमः, मधुसूदनाय नमः वगैरे वगैरे. तर ते भटजी बुवा आले तर त्यांना नदीतीरी ते संत दिसले. तर ते संत बघून भटजींना एकदम वाटलं की या संतांना आपल्या घरी आपण जेवायला बोलवलं पाहिजे नाही का. तर ते संत पहिले आपल्या बायकोला विचारल्या वाचून कसं म्हणणार, तर ते पटकन आपल्या घरी गेले आणि त्यांनी शुद्धमतीला विचारले की अगं माझ्या मनात ना एक आलंय, मी माहिती आहे आता इतकं तेजस्वी रूप होतं, ज्ञाने ज्ञानदेवांना पाहिलं आणि त्यांच्याबरोबर निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि ती छोटीशी मुक्ताई सुद्धा होती, या सगळ्यांना पाहिलं आणि मला असं वाटलं ग की सोपानदेव तर डोळेच मिटलेले होते, पण त्या सगळ्यांना पाहून मला काय वाटलं माहितीये, शुद्धमती आपण त्यांना आपल्या घरी जेवायला बोलवूया. तर ती एकदम आनंदून गेली, अरे संत मंडळींची पावलं आपल्या घराला लागली तर आपलं किती भाग्य, पण आपण इतके गरीब आहोत, ते हो म्हणतील का? तर ते म्हणाले मी प्रयत्न तर करून बघतो, मी जातो त्यांना विचारायला. आणि भटजीबुवा परत आले तसे नदीकाठी गेले, पाया पडले सोपानदेवांच्या, ज्ञानेश्वरांच्या, निवृत्तीनाथांच्या आणि म्हणाले, तिथेच उभे राहिले निमूट. तर सोपानदेवांनी विचारलं, काय म्हणता भटजी बुवा, काही काम आहे तुम्हाला विचारायचंय? तर भटजी बुवा म्हणाले, गरीब आहे मी, माझी एक विनंती आहे, माझ्या घरी जेवायला याल तुम्ही? तर वरपासून खालपर्यंत भटजी बुवांकडे पाहिलं, ते जुनं धोतर, गळ्यात जानवं, डोक्यावर शेंडी. भटजी बुवा जरी तेजस्वी दिसत होते तरी गा गरिबी दिसत होती अंगावरून. तर सोपानदेव म्हणाले की भटजी बुवा, आम्ही दुसऱ्यांच्या घरी जेवायला जावं असं काही वाटत नाही, मनाने घेत नाही बरं का, गावकरी आमची काळजी घेतात आणि आम्ही इथेच आनंदात आहोत. सोपानदेवांच्या म आणि सोपानदेव सोपानदेव म्हणाले की हे बघा, आमच्याबरोबर एवढे पन्नास शंभर लोक आहेत, कुठे इतक्या लोकांचा तुम्ही जेवणाचा थाट घा घाट घालताय, आमचं बरंचसं चाललंय हां. आणि त्यांनी चक्क नकार देऊन टाकला. आता नकार दिल्यावर हिरमुसले झाले कमलाकर भटजी, घरी गेले.
त्यांनी तिथे गोरोबा होते, त्यांनाही पाया पडले आणि गोरोबांना म्हणाले, सांगा ना यांना. तरी गोरोबांनी सुद्धा सांगितलं की नाही, सोपानदेव म्हणतात तर कसं जमणार. आता घरी गेल्यावरती त्यांनी आपल्या पत्नीला म्हटलं की अगं मी प्रत्येकाच्या पाया पडलो, प्रत्येकाच्या विनवण्या केल्या, पण सगळ्यांनी नाही म्हटलंय, तर काय करायचं. तर शुद्धमतीच्या डोळ्यात एकदम पाणीच आलं. बिचारी खूपच सात्विक बाई होती. ती म्हणाली, काय गरीब आहोत आपण म्हणून काय झालं, आपण काय जेवायला छान नसतं का दिलं त्यांना. तर तो पाच सहा वर्षाचा गोपाळ तिथे उभा होता. त्यांनी ऐकलं आपल्या आईवडिलांचं बोलणं आणि तो म्हणाला की बाबा तुम्ही काळजी कशाला करता, माहितीये का हे संत महाराज असतात ना ते लहान मुलांचं ऐकतात, तर मी पटकन जातो आणि मी त्यांना हट्टच करतो की जेवायलाच घेऊन येतो त्यांना आपल्याकडे, बघा तुम्ही. आणि दोघा आई आई वडिलांनी दोघांनी मुलाकडे पाहिलं, हा काय बोलतोय. तर धावत धावत गोपाळ नदीकाठी गेला. त्याला माहित त्याला पण माहिती होतं की संत महाराजांचा मुक्काम नदीकाठी आहे. आणि नदीकाठी त्यांनी पाहिलं सगळ्यांकडे अगदी बारकाईने, तर त्यांना एक डोळे मिटून नामस्मरणात दंग आणि विठ्ठल विठ्ठल असं काहीतरी पुटपुटणारी एक व्यक्ती दिसली उंच. तर त्याला वाटलं सगळ्यात हेच महत्वाचे, ते होते सोपानदा, तर सोपानदेव. तर तो पटकन गेला आणि त्यांच्याकडे कुतूहलाने पाहू लागला. सोपानदेव पांडुरंगाच्या द नामस्मरणामध्ये चिंतनामध्ये इतके व्यग्र होते की मध्येच त्यांच्या चेहऱ्यावर हास्य येई, मध्येच ते पांडुरंगाशी हितगुज करत होते आणि ना पांडुरंगाचं नामस्मरण करत होते. आता पांडुरंगानेच आश्वासन दिलं होतं, तू जा मी रोज येईल तुला भेटायला. तर पांडुरंग त्यांना भेटायला आले होते. तर अंतर्मनामधून ते पांडुरंगांना बघत होते. आता पांडुरंगांचं नामस्मरण झालं, जप झालं, सगळं झालं आणि सोपानदेवांनी डोळे बंद केले होते ते हळुवार उघडले आणि माथा जमिनीवर टेकला. तो माथा टेकला कुणासाठी, तर पांडुरंगाच्या पाया पडायला. पण तिथे काय झालं, समोर त्यांचं ते सगळे चेहऱ्यावरचे हावभाव आणि त्यांचं ते बघायला हा आपला छोटासा लहान बघा गोपाळ आश्चर्याने बघत होता. त्याचे कमरेवर दोन्ही हात होते आणि तो नवलानी बघत होता की हे का हा एवढा मोठा माणूस असं कसं करतोय. पण पा ज्या क्षणी त्यांनी पाय डोक्यावर टेकले त्या क्षणी गोपाळ एकदम मागे वळाला आणि म्हणाला की महाराज माझ्या पाया नका पडू, एवढे मोठे तुम्ही माणूस आहात, एवढे मोठे आहात, तुम्हाला माहित नाही मोठ्यांनी लहानांच्या पाया पडल्या तर त्याचं आयुष्य कमी होतं म्हणून, माझ्या का पाया पडताय तुम्ही. तर डोळे उघडल्यावर दिसलेली छोटीशी ती कमरा कमरेवर हात ठेवलेली ती मूर्ती पाहिली आणि सोपानदेवांना साक्षात पांडुरंग दिसला.
त्यांना हसू आलं. त्यांनी विचारलं, कोण रे बाळा तू, नाव काय तुझं, इथे कसं आलास? तर तो म्हणाला की माझे बाबा आले होते ना तुम्हाला सांगायला जेवायला या, तुम्ही नाही का म्हटलं येत नाही म्हणून, माझी आई रडतीये, मला तुम्ही जेवा माझ्या घरी यायला हवंय, मी हट्ट करायला आलोय आणि तुमचा तुमचा हात धरून ओढून घेऊन जाणार आहे माझ्या घरी जेवायला, येणार ना तुम्ही माझ्या घरी जेवायला, मला नाही म्हणणार नाही ना, छोट्या मुलांचं सगळ्यांनी ऐकायचं असतं की नाही. तर सोपानदेवांना हसू आलं. ते म्हणाले की आता तुझ्या तोंडाने साक्षात पांडुरंगच मला म्हणते गोपाळा. गोपाळाने आपलं नाव सांगितलं तर माझं नाव गोपाळ. तर म्हणाला बरं बरं जा, तुझ्या बाबांना जाऊन सांग की आम्ही दुपारी साडेबारा एक वाजता जेवायला येऊ तुझ्याकडे. एकदम आनंदित होऊन गेला गोपाळ आणि म्हणाला आत्ता जाऊन सांगतो मी. बरं बरं. आपल्यापैकी एकाला ना सोपानदेवांनी बोलवलं आणि सांगितलं जा याच्यासोबत आणि सांग की आम्ही एक दीड वाजता तुमच्याकडे जेवायला येऊ म्हणून. निरोप गेला. शुद्धमतीला इतका आनंद झाला की आपण नाही पण आपल्या छोट्या बाळाचं ऐकलं, तिला आपलं मूल म्हणजे किती मोठं, इतकं कौतुक इतकं कौतुक, माझं बाळ आहेच मोठा गुणी, बघितलं तो आहेच इतका तेजस्वी, आहेच इतका गुणी, तुमचं नाही ऐकलं पण माझ्या मुलाचं ऐकलं, असं म्हणून ती भराभरा स्वयंपाकाला लागली. तिने यमुना, तिच्या हाताखाली काम करणारी एक बाई, तिला बोलवलं आणि त्याच्याबरोबर शेजाऱ्या पाजाऱ्यांना लगेच सांगितलं की आमच्याकडे संत येत आहेत. तेही लगेच शेजार पाजारच्या एक दोन बायका मदत करायला आल्या. भात झालं, वरण झालं, चटणी झालं, पुरण झालं, पुरणाच्या पोळ्या झाल्या. आणि आता मात्र सकाळपासून उपाशी असलेल्या गोपाळाला खूप भूक लागली. आई आई मला खूप भूक लागली ग, मला देतेस तू जेवायला, तर काहीतरी खायला दे ना. तर आई म्हणाली अरे आता संत जेवायला येणार आहेत, तर संत जेवायच्या आधी तू कसं जेवणार? आपल्या घरी पाहुणा आला की आधी पाहुण्यांनी जेवायचं असतं. आपली संस्कृती अशी आहे बघा की ते लहान मूल होतं तरी सुद्धा आईने त्याला सांगितलं की संत म्हणजे देव, ते जेवल्याशिवाय तू कसं जेवणार? किंवा मग मी असं करू का, वेगळ्या चुलीवर एक छोटीशी भाकरी करते आणि तुला देते, पण तू जरा वरनं थोडेसे माळ्यावरनं लाकडं काढून देतोस, दोन तीन लाकडं घेऊन ये बघ सुके. थोडंसं तिचा वेळ काढायचाच हेतू होता. तर गोपाळ माळ्यावर चढला, हो आई देतो मी आणून. आणि आणि माळ्यावरती चढून लाकडं काढता काढता गोपाळाचा हात चुकून कशाला तरी पडला आणि खटकन सळसळत्या एका जनावरांनी त्याच्या पायाला दंश केला.
दंश केल्यावर आई आई ग विव्हळला तो, पण लाकडं उचललेला हात जो आहे हातातनं लाकूड पडलं आणि गोपाळ तिथेच पडला. काळानिळा झाला, तोंडातनं फेस आला आणि गोपाळनी डोळे मिटले ते कायमचेच. शुद्धोमती तर एवढे स्वयंपाक, पाट घे, पाणी घे, शंभर ताटं वाढ आणि मीठ वाढ, लिंबू वाढ, काय चटण्या वाढ, असं करता करता शुद्धोमतीचा वेळ तर भराभर चालला होता की आता लगेच संत येतील तर काम किती असतात घरात, त्या पोरांनी जेवायला मागितलंय, आपण त्याला पुढे हे केलंय, तिच्या लक्षात पण नाही. पण मग तिच्या लक्षात आलं की अगं बाई, आप हा गेला कुठे, गोपाळ आला नाही अजून, आता तर तो बोलवायला हवा होता. सोपानदेव कुठे गेले, ज्ञानोबांना बोलवायला, गोरोबा काकांना तो जायला हवा होता बोलवायला, गेला कुठे हा? तर ती म्हणाली, यमुना जा बघ, त्याला मला आठवते मी सांगितलं होतं की तू माळ्यावर जा आणि घेऊन ये लाकडं असं म्हटलं होतं. काय माळ्यावरती याला इतका वेळ असतं. माळा म्हणजे पूर्वीच्या काळी थोडं वरच्या भागाला ओलं होऊ नये म्हणून वाळा लाकूड ठेवलं जात असे, जे जळणाचं लाकूड. तर ती चढली आणि बघते तर काय, तोंडाला फेस आलेला, पूर्ण काळा पडलेला गोपाळ. तिने ओळखलं काय झालं ते. ती म्हणाली, ताई ताई लवकर वर या. शुद्धोमती वर गेली, बघते तर काय, तिच्या डोळ्याला एकदम जोरात तिने आवाज काढला नाही, पदराचा बोळा तोंडात खुपसला आणि एकदम रडायला आलं तिला, माझं बाळ काय झालं हे. पण तिने यमुनेला तोंड बंद ठेवायला सांगितलं, कारण संत आत्ता येत आहेत, त्यांचे पाय लागत आहेत आणि याच क्षणाला आपण हे सांगायला नाही पाहिजे की गोपाळचं असं झालंय. संत न जेवता निघून जातील आणि दिवसभर उपाशी राहतील. आपल्या दारातून आलेला कोणीही महात्मा उपाशी पोटी जाता कामा नये. आता दचकली यमुना, घाबरली यमुना, दुःखी झाली, डोळ्यातनं पाण्याच्या धारा लागल्या. ती खाली उतरली. तेवढ्यात तिला दिसलं की खाली उतरण्यापूर्वी तिने आपल्या अंगावरची पातळ चौघडी जी होती कापडाची, ती पातळाची, ती गोपाळच्या अंगावर पांघरली, तो दिसणार नाही अशी. आणि खाली उतरून तिने आपल्या नवऱ्याला इशारा केला. नवऱ्याच्या कानात सांगितलं. नवरा एकदम चकित, पण तिने नवऱ्याला सांगितलं, इशारा केला, बोलू नका काही सुद्धा.
त्यांनीही सुज्ञ होता तो, त्यालाही कळलं ही वेळ बोलण्याची नाही. आणि संतांना बसवलं, पाया पहिले पाय धुतले, दुधानी पाण्याने पाय धुतले, संतांना सगळ्यांना गंध लावलं, त्यांना बसवलं सन्मानाने आणि सांगितलं, ज्ञानदेव, नामदेव, गोरोबा सगळ्या सगळ्या संतांना बसवलं आणि सांगितलं की जेवायला सुरुवात करा, तुम्ही आमच्या अंगणात आलात आणि इतका आमचा बहुमान झालेला आहे, हा जो आनंद आहे तो आम्हाला वर्णन करताच येत नाही. साष्टांग नमस्कार प्रत्येकाच्या पायाला पडला. तर जेवायला बसल्यावरती सर्व संत मंडळी बसली, पण नामदेव हर हर देवाचं नाव घेतलं, पण नामदेव महाराज म्हणाले की अरे ज्या गोपाळामुळे आज आम्ही तुमच्याकडे आलोय तो गोपाळ कुठे दिसत नाही, पहिले त्याला बोलवा. गोपाळ जेवल्याशिवाय आम्ही कसे बरं जेवणार? तर महाराज ते पोर काय, लहान पोर खेळत असेल कुठेतरी, त्यांनी खाल्लंय बरं का, ते खेळत असेल कुठेतरी, येईलच एवढ्यात, आपण सुरू करा ना. नाही नाही, कुठे गोपाळ ते आम्हाला कळल्याशिवाय आम्ही जेवायला सुरुवात करणार नाही. महाराज येईल तो येईल तो, जाग यमुने बोलवणार. अटक केला शुद्धमतीने. यमुना नुसतीच गेली, वळली आणि परत आली. म्हणाले दिसत नाही तो. दोघंही नवरा बायकोंच्या चेहऱ्यावरचे हावभाव, संत हुशार असतात, हुशार होते, अंतर्यामी होते. चेहऱ्यावरचे हावभाव पाहिले, यमुनेचं नाटक पाहिलं आणि म्हणाले की शेवटी कुठे बरं गेला होता गोपाळ, सांगा मला. तर म्हणाले काही नाही, शेवटी त्याला ना मी वरती पाठवलं होतं वाळवण आणायला, जळण आणायला, लाकडाचे काष्ठ आणायला तिथे गेला होता, पण आणून दिले होते त्यांनी मला. तरी पण म्हणाले नामदेव दाखवा मला कुठे ते, आणि चढले माळ्यावर. त्यांना लाकडं तर दिसली, पण बाजूला पातळ पांघरून घातलेलं दिसलं, ते त्यांनी काढलं आणि काळं निळं तोंडाला फेस आलेलं सहा वर्षाच्या त्या बाळाचं कलेवर दिसलं आणि नामदेव महाराजांचं हृदय पिळवटून निघालं. काय बघतोय हे मी. त्यांनी ते शव तसंच उचललं, ते खाली आले आणि म्हणाले ज्ञानबा बघ हे काय झालंय ते. गोरोबा, निवृत्तीनाथ सगळे एकदम उठून उभे झाले. ते मधोमध ठेवलं. सगळ्या संतांनी हात जोडले, नामदेवांनी हात जोडले आणि म्हणाले पांडुरंगा काय परीक्षा घेतोय तू ही.
हे बाळ जेवल्याशिवाय मी जेवेल का? काय केलंस तू या बाळाला? तुझ्या हा तुझ्या हातात आहे सगळं, माझं नाव कसं व्हावं ते, या घरामध्ये मी तुझा भक्त आलोय आणि ह्या बाळाचं असं झालंय. पांडुरंगा किती कठीण समस्येमध्ये टाकलंस रे बाबा तू. सर्व संतांनी डोळे मिटले, नामदेवांनी डोळे मिटले आणि पांडुरंग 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 नामघोष सुरू केला. नामघोष सुरू राहिला. सगळ्या शंभर लोक एकदम पांडुरंगाचं नाव घेऊ लागले आणि काय बघता, हळूहळू काळं निळं झालेलं ते शरीर छोट्या बाळाचं चकाकी यायला लागली, गरम व्हायला लागलं, थंडगार पडलेलं शरीर गरम झालं आणि हलकेच ते बाळ डोळे उघडून उठून बसलं. जयघोष चालू होता पांडुरंगाचा, तो हळूच ते आश्चर्य बघून सगळे स्तंभित झाले आणि जयघोष थांबला. गोपाळांनी नामदेवांकडे पाहिलं, गोरोबांकडे पाहिलं, ज्ञानेश्वरांकडे पाहिलं, निवृत्तींकडे पाहिलं, सगळ्यांकडे पाहिलं आणि म्हणाला, अरे तुम्ही आले आमच्याकडे जेवायला, हे काय आई, अजून तू जेवण वाढलं नाही यांना? तर नामदेवांनी बाळाला उचलून घेतलं आणि म्हणाले, बाळा अरे तू जेवल्याशिवाय मी जेवणार आहे का? तू तर साक्षात माझा पांडुरंग आहे, चल ये. त्याला मांडीवर बसवलं आणि विचारलं, अरे गेला कुठे होतस तू? तर म्हणाला की नाही, मी इथेच होतो, मला दिसलं की तुमच्या मागे मोराची टोपी घातलेला एक जण सुद्धा तुमच्या बरोबर जेवायला आलेला आहे म्हणून, आणि मी त्याच्या मागे मागे धावत होतो की तू जाऊ नको जाऊ नको, माझ्याच जवळ बैस, तेवढ्यातच तुम्ही मला उठवलं. तर ते म्हणाले, अरे तुला साक्षात पांडुरंगाने दर्शन दिलंय, चला आता आपण साव सगळेजण जेवूया. सगळ्यांनी देवाचं नामस्मरण केलं आणि एक गोष्ट सगळ्यांच्या लक्षात आली की कमलाकर भटजी किती मोठं मन आहे या माणसाचं. आज आपल्याला जेवायला बोलवलं, आपण उपाशी जाऊ नये म्हणून त्यांनी तोंडातनं आपलं दुःख काढलेलं नाही, काढलं नाही, प्रगट केलं नाही. पण त्याचबरोबर चमत्कार म्हणजे हा जो गोपाळ आहे झोपेतून उठला, याला निश्चित परमेश्वरांचं योगदान आहे, परमेश्वराचा कृपाप्रसाद आहे याला. तर संत मंडळांची जेवणं झाली, गावातील लहान थोर स्त्री पुरुष म्हातारी माणसं मुलं जे जे आले होते ते ते जेवले. पण या गोपाळाबद्दलची वार्ता सगळ्या गावामध्ये वाऱ्याच्या वेगाने पसरली. तर गोपाळनी जेव्हा सांगितलं की मला साक्षात पांडुरंग दिसला, मोराच्या पिसाची टोपी घातलेला होता तो, तेव्हा नामदेवांच्या डोळ्यांमध्ये पाणी उभं राहिलं आणि त्यांनी सभोवतालच्या लोकांकडे बघितलं आणि म्हटलं, त्यांना अभिप्राय इतरांनाही कळला नामदेवांचा. कमलाकर भटजी आणि शुद्धमतीकडे बघून ते म्हणाले की हा अतिशय भाग्याचा मुलगा पांडुरंगाच्या खऱ्या प्रेमाची हा तुम्हाला प्राप्ती करून देईल. कमलाकर भटजींच्या आनंद सोहळ्यामध्ये प्रत्यक्ष आणि मनानी देहानी जे सामील झाले ते सारे धन्य झाले. तर कपिलाधार तीर्थक्षेत्र पावन झालं आणि त्याचबरोबर गोपाळाचं पुढचं आयुष्य पांडुरंगाच्या सेवेमध्ये भक्तिरसाने चिंब त्यांनी पार पाडलं. आणि ही जी कथा आहे ही पिढ्याना पिढ्या त्या गावामध्ये अजूनही सांगितलं जाते. तर आज या कथेतून असं आपल्याला कळतं की पुरातन काळापासून संतांच्या आशीर्वादाने लोक आध्यात्मिक स्वतःची उन्नती करून घेत होते, पण लोकांना जेवू घालणं, अन्नदान करणं हे पुण्याचं काम तेव्हाही समजत होते. आणि त्याचबरोबर भक्ती काय असते, चमत्कार काय असतो हे संत दर्शवू शकत होते आणि म्हणूनच ते संतत्व पदाला प्राप्त होते. मंडळी, आज सुद्धा तीर्थक्षेत्री त्या ज्या ज्या संत मंडळींचा निवास झालेला आहे, आळंदी माहिती आहे, ज्ञानेश्वरांनी चालवलेली भिंत अजून देखील तिथे आहे, ती दाखवली जाते. ज्ञानेश्वरांची समाधी अजूनही दंतकथा सांगितल्या जातात की ज्ञानेश्वर स्वप्नात आले होते, माझ्या गळाशी पिंपळ वृक्षाची मुळी आलेली आहे, मला त्रास होतोय, ती काढा, असं सांगायला ज्ञानेश्वर स्वप्नात आले होते. असं अजूनही त्या गावातले लोक चर्चा करून सांगित सांगतात आणि खऱ्याखुऱ्या घडलेल्या त्या घटना आहेत. तर आज ही घटना गोपाळाची इथेच संपवते. पुन्हा भेटूया संतांची दुसरी एखादी गोष्ट घेऊन. तोपर्यंत नमस्कार. मंडळी, गोष्ट आवडली की नाही जरूर सांगा. हां.